हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bent. Bent हा बेंटचा भूतकाळचा व भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. बेंटला मराठीत अर्थ वाकलेला, भ्रष्टाचारी, वाकवलेला, अप्रामाणिक, विशिष्ट गोष्ट करण्याचा निर्धार असलेला, कल किंवा प्रवृत्ती होत आहे. बेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a bent for physics. दुसरा वाक्य आहे, She was bent with laughter. तिसरा वाक्य आहे, Now keep your knees bent. चौथा वाक्य आहे, He beat him with a bent steel rod. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.